Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीमध्ये शेतकरी मेळाव्यात बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, माळेगाव साखर कारखान्याचा चेअरमन झालो, आता तिथे सभासद देखील झालो आहे, पण थोडे थांबा, मी सोमेश्वर कारखान्याकडे पण येणार आहे. एकदा रेकॉर्डच मोडतो, सगळ्या कारखान्यांचा चेअरमन होतो. अजित पवारांनी असं म्हणताच उपस्थित शेकडो सभासदांच्या भुवया उंचावल्या. मात्र लगेचच मी गंमत केली म्हणत अजितदादांनी सभासदांच्या टाळ्या घेतल्या.
RN Shinde साहेबांनी त्यांच्या अक्षय फाउंडेशनच्या वतीनं या पूरग्रस्त निधी त्याला 2 लाख रुपये जाहीर केलेले आहेत. मी RN शिंदेंना मनापासून धन्यवाद देतो. नेहमीच RN Shinde आपलं अंगणवाडी असेल, आपलं बस स्थानक असेल, जे काही त्यांच्या मनात जर एखादी गोष्ट भरली किंवा आमचं मुसा काकडे कॉलेज आहे तिथं पण अनेक गोष्टी त्यांनी तिथं सभागृह वगैरे करून दिलेलं मी पाहिलेलं आहे. मी फक्त सभागृह म्हणलं की इंग्लिशमध्ये बोलतोय, ऑडिटोरियम ऑडिटोरियम, मी आपलं माझ्या मराठी माणसाला कळायला सभागृह. तर या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये केलेलं आहे आणि ते नेहमीच अशी मदत करत असतात आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, धन्यवाद, आभार. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या कारखान्यामध्ये आपल्या इथं वेगवेगळ्या योजना राबवतोय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, चेअरमन व्हाईस चेअरमनला पण सांगतोय, जसं AIचा वापर करून आपण लागणी करतोय, इतरही पिकाला त्याचा वापर करतोय. मी पण जवळपास 60-70 एकर क्षेत्र माझं सगळ्या माझ्या नातेवाईकांचं धरून माझ्याकडं ते करायला आहे. तर तिथं नाही माझ्या चुलत्यांनी बिलत्यांनी सगळ्यांनी इकडे जमिनी घेतल्यावर तिकडच्या त्यांनी मला दिलंय, म्हणून म्हणतो माझ्या नातेवाईकांचं. राजूदादा इकडे आल्यामुळं माझी तिकडची माझ्या आजोबांच्या सगळ्या जमिनी माझ्याकडे दिलेल्या आहेत, पण त्या वेगवेगळ्या नावावर आहेत. जसं गीत्यांनी केलंय तसं, जसं बहिणींनी केलंय तसं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण सांगायचं तात्पर्य त्याच्यातनं 50% पाण्याची बचत होते, खताची बचत होते, टनेज वाढतं, रिकव्हरी वाढते आणि ते आपल्याला करायचंय, कारण आपल्या सगळ्यांची आता भूक 9,500-9,500 टनाची झालेली आहे. परवा आम्ही राजगड सहकारी साखर कारखान्याला पण MCDC कडनं जवळपास 400 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम मंजूर केलेली आहे. परवा मी 299 कोटी त्या थेऊर सहकारी साखर कारखान्यात 100 एकर जमीन आमच्या थेऊर कारखान्याची आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याला हवेलीला दिलेली आहे. त्याच्यावर तोही कारखाना पुढे चालू होणार आहे. इतर सगळ्या कारखान्यांच्या कॅपॅसिटी वाढलेली आहे. इकडं पण साखरवाडीच्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे आणि त्यामुळं ऊसाचं क्षेत्र पण वाढवावं लागेल, पाण्याची बचत करावी लागेल.
AIचा तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. आपल्याला 20 दिवसाचं 21 दिवसा महिन्याचं रोप हे तेच आपल्याला शेतामध्ये लावावं लागेल आणि त्या पद्धतीने जास्त रिकव्हरी देणारी व्हरायट्या ह्या आपल्याला कराव्या लागतील. दर 3 वर्षांनी बेणं बदलावं लागेल ऊसाचं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, त्याशिवाय गत्यंतर नाहीये. मी माळेगाव कारखान्यामध्ये आम्हाला फार खाज होती म्हणून आम्ही चेअरमन झालो तिथं आणि त्याच्यामुळं तिथं सभासद पण झालो. आता पुढच्या वर्षी येणार आहे सोमेश्वरलाही सभासद होणार आहे आणि चेअरमन पण होणार आहे. एकदा रेकॉर्डच करतो सगळ्या कारखान्याचा अजित पवार चेअरमन. गमतीचा भाग जाऊ द्या, त्याच्यामध्ये येत नाही, नाहीतर ज्याला चेअरमन व्हायचं त्याला झोप यायची नाही. तुझ्या आईला आता ह्याच्या मनात काय आलंय, याला आताच्या वयात काय सुचायला लागलंय, आम्ही कुठं जावं, कुठं बघावं आणि कधी आमच्या लग्न पत्रिकेवर प्रेषक म्हणून चेअरमन लागणार कारखान्याचं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु तिथं आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा ऊस लागवडीचा कार्यक्रम राबवतोय. VSI पण त्याच्यात पुढाकार घेत आहे. बारामतीमध्ये प्रात्यक्षिक झालेली कृषी खात्याला यंदा 500 कोटी रुपयाचं आपण तरतूद केलेली आहे. माझी विनंती आहे की तुम्ही करा, हे खरोखरी सिद्ध झालेलं आहे. ते मी सिद्ध नसतं झालं तर मी स्वतःही लागण तशी केली नसती, तुम्हालाही सांगितलं नसतं. त्या प्रकारे आपल्याला आपल्या जनाईचा, शिरसाईचा, पुरंदर उपसा सिंचन योजनेचा आणि आपल्या असणाऱ्या कॅनलचा, आपल्या लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजना आता तिकडे आणतोय, त्याचा जरी माझ्या सोमेश्वर कारखान्याला फायदा नसेल तर तो छत्रपती माळेगावला होणार आहे. अशा प्रकारे ऊसाची पळवापळव करण्यापेक्षा आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण ऊसाचं उत्पादन करू शकलो तर आपलं चांगलं कृषी. गेल्या वर्षी किती झालं?
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.